नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल मध्ये. तर आज आले आहे मी
आणि ओवी ओवी आलेली आहे व्लॉग मध्ये आणि आम्ही आता आलेलो आहोत, कुठे आलो?
आजीच्या घरी.
आजीकडे.
<laughs>
आम्ही आलेलो आहोत आईकडे, म्हणजे ओवीच्या आजीकडे आलेलो आहोत आम्ही. अचानक आमचा प्लॅन झाला आणि मग आलो. पहिले ओवी आली, मला सरप्राईज दिलं. मला वाटलं ही स्कूलला गेले, पण पहिले फोन करून,
आज स्कूलला सुट्टी होती, रेन
कारण की खूप जास्त पाऊस पडतो त्याच्यामुळे शाळेला सुट्टी दिलेली आहे. तर मला फोन केला, ही गुड्डी मावशी कुठे आहेस? म्हणजे ही कुठून फोन करते म्हणून बघते, तर बोलते आजीच्या घरी आले मी, तू येणार आहेस ना? मला हा येणार आहे. आणि आमची ओवी आलेली आहे. म्हणजे आजच्या ब्लॉगला धमालच धमाल असणार आहे. कारण पण आज आपण कशासाठी आलोय?
शेतावर जाण्यासाठी.
शेतावर जाण्यासाठी आलो. म्हणजे मी गेले होते ना, दोन तीन फेऱ्या झाल्या माझ्या शेतावर जायच्या, हिला नेली नव्हती आणि स्कूल आणि ट्युशन होतं. आणि आता पावसाच्या निमित्ताने सुट्टी मिळालेली आहे शाळेला, मग काय चान्स हवा आजीकडे येण्याचा आहे ना, मग शेतावर जायचं आहे. आणि
आणि काय गेलती पण हॉटेलला, मला नव्हतं न्यायला.
अच्छा बघितलं, काल हॉटेलला गेलेला, मला नेली नाही. मामाला सांग तू मावशीला घेऊन गेलास तू हॉटेलला जेवायला, मला कोण नेईल? ओके.
आणि मम्मीने बनवलेत नानकट
अरे बा, दीदीने नानकट बनवलेले आहेत आणि ती माझ्यासाठी घेऊन आले.
माझ्यासाठी.
माझ्यासाठी तुझ्यासाठी बनवले ना, माझ्या बहिणीला नको घेऊन जायला.
तेच बोलू मम्मी घरी झाल्यावर पॅक केले, तेच बोलू की गेले कुठे?
हा, मग तेच ना, तेच मुली नंतर बहिणीवर प्रेम असतं, समजलं का?
काय नाही माझ्यावर.
अरे पण तू यायच्या अगोदर दीदीची मुलगी मी होते, माहितीये का? माझी जाम लाड करायची ती, विचार तिला. तू नंतर आलीस.
<laughs>
<laughs> तिला सगळं सांगावं लागतं असं आहे. तर चला भाकरी खाऊन घेतो. भाकरीला काय आहे दाखवते तुम्हाला मी. आज ओवीनी चक्क मला भाकरी सॉरी ताट आणून दिलेलं आहे भाकरी.
आलूवडी मम्मानी बनवली.
अरे वा, मम्माने बनवलेली आलूवडी.
हा
अच्छा, दीदीनी आलूवडी बनवलेली आहे माझ्यासाठी. आणि आहे भाजी, मुळ्याची भाजी आहे ना, आणि भाकरी.
हो,
तुम्ही खालीस
मी आता चिकन.
चिकन?
हा
भाईला भारी. म्हणजे कधी कालच सांगितलं का सुट्टी आहे म्हणून?
नाही, आज सकाळी मेसेज आला.
आज सकाळी मेसेज आला,
हा, डब्बा मम्मीने रेडी केला आणि मेसेज आला की सुट्टी.
डबा पण रेडी केलेला, सुट्टी झाली.
हा आणि सुट्टी.
इकडे इकडे समोर आहे. स्कर्ट केवढा छोटा व्हायला लागला तुला माहितीये? आम्हाला दोघींना सेम घेतलेला आहे तुला. आता ओवी झाली, हाईट वाढली आमची, त्याच्यामुळे बघू शकताय तो स्कर्ट.
आणि आज मी गाणं गाणार आहे.
ओके, आज ओवी गाणं गाणार आहे. Stay tune.
Okay, bye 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 bye.
ओवीला like
आणि सबस्क्राईब आणि शेअर.
<laughs> गेली.
मला शेअर नका करू, व्हिडिओ शेअर.
येस. <laughs> आणि दीदी बनवत आहे शंकरपाळी, तिखट शंकरपाळी, शंकरपाळ्या.
मावशी हे बघ, हा वाला रे
आणि पीठ घेतलेलं आहे, मसाला टाकलेला आहे वरती. काय झालं?
माझा हा रेनकोट आहे,
अरे वा, मस्तच ग ओवी, मस्त मस्त.
मोठा वाला आहे.
फ्री साईज आहे.
हा, एकच साईज असतो याच्यामध्ये.
ओके, अच्छा, मग तेच फ्री साईज म्हणतात त्याला. ओके, तर तिखट शंकरपाळ्या आज आमचा मेनू आहे. घरी आल्यानंतर आम्ही दोघी काही ना काही करतच असतो, स्पेशली दीदी आणि आई. मी नाहीये जास्त, मी फक्त खाण्यामध्ये आहे.
तर तिखट शंकरपाळ्या पहिला मैदा घेतलेला, त्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. रेसिपी लवकरच तुमच्यासोबत शेअर करीन. आता पहिले दीदी पीठ मळून घेते.
एक सेपरेट व्हिडिओ येईल त्याची.
ओके. <laughs> ओवी बनवणार आहे.
ओवी बनवणार आहे.
ओवी तुला पण आवडतात ना?
हा,
ओवीला पण आवडतात तिखट शंकरपाळ्या.
पण आजीच्या हातच्या
ना?
त्याच्यामध्ये जिरा, तीळ, ओवा, अजून मैदा, मैदा आणि मसाला,
हा जमतंय जमतंय. हा
मीठ.
मीठ, अजून नाही माहिती, पाणी
ओके. अजून नाही माहिती. अरे वा, पाणी इम्पॉर्टंट. हा
पाणी आणि मग त्याचे असे असे करायचे.
मग आजीनी बनवलेला आवडतं तुला, आईनी बनवलेला नाही आवडत?
हा, आणि मग त्याला लाटायचा आणि मग त्याचे असे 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 करायच्या आणि तळायच्या.
ओके. अशा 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 कर. आई बघा, आई कामामध्ये आहे, रेसिपी करायची आहे.
हे काय आहे?
हे म्हणजे अंगावर उडवशील.
तेल आहे, तेल ग आई, तेल आहे ना,
तेल.
हा ते
कडलेलं तेल आहे ना? ओके.
मम्मीचे हात भाजतील असे.
अय्या अय्या, मम्मीची हात भाजतीन. चला या थोड्या वेळात करतो. आता तिथे पहिले पीठ मळून घेईल, मग पुढची स्टेप करू आपण.
चला चला,
छोटा शेतकरी झालेला आहे शेतावर, बघू शकताय.
रेनकोट घालून.
रेनकोट घालून बघू बघू.
एमर्जन्सीला जोरात पाऊस आला तर
तेच ना, सेफ्टी पाहिजे.
मग
पाऊस पडत नाहीये पण ओवीने रेनकोट घातलेला आहे आणि बाबांची काठी घेतलेली. बाबांना देजा काठी.
पाऊस पडायला लागला दिसतंय.
अरे बाबांना काठी देजा हो. तू ये आमच्या सोबत, आम्ही हळूहळू येतोय. बघ आला पाऊस, वारा बघ, वारा बघ.
मला बघ, कॅप घाला, कॅप.
अरे बाबांकडे दे हो काठी, बाबा पुढे शेतावर जातील ना.
नाही ना.
आणि पाणी खूप भरलेलं आहे शेतामध्ये, कारण पाऊस जोरदार पडतोय. आता कुठे कमी झालाय म्हणून आम्ही निघालो.
हॅलो.
ओके बघू, आमचा खूपच क्यूट दिसतोय शेतकरी. ओ my God, किती गोड ग. चला दीदी सुद्धा आलेली आहे, पुन्हा एकदा शेतावर जाऊ.
आणि आम्हाला आता बेबी चिंबोरा दिसला,
ओके, छोटा चिंबोरा दिसला, एवढा छोटा होता तो ओवीला दाखवला.
एकदम मुंगी सारखा होता.
मुंगी सारखं इकडे बघू, इकडे बघू. हे किती केवढा ओवी बघू ना, खूपच गोड ग. माय गॉड. चला पप्पा वाट बघतायत. पप्पाच्या चार पाच फेऱ्या झाल्या शेतावर. आणि मी चालले, प्रीत गेलेला आहे कामाला. म्हणजे ओवी ओवीचा मामा जो आहे तो कामाला गेलेला आहे.
ते सगळ्यांना माहिती आहे कामाला गेलाय,
काय ग, मला फोन करून सांगते, मामाला अजिबात सांगू नको मी घरी येते.
त्याला माहिती आहे चालला.
त्याला माहिती झालं की स्कूलला सुट्टी पडले म्हणून ते. चला पोचू आम्ही आता थोडा वेळ शेतावर. मी केस अशी मोकळी सोडून आले, कारण मी केस धुतली आणि केसांचं मग काय चाललंय. आणि ही बघा ओवीला आम्ही पकडतोय, कारण की हवा एवढी आहे की आम्ही हवेच्या वरती हवा वरती घेऊन जाईल.
उघडीवर पकड, उघडीवर पकड.
ते झालंय बघा केसांचं काय चाललंय माझ्या, चाललंय.
चलो.
फोटो तर काढणार ना दीदी आल्यानंतर, फोटो काढायला जरा बरं वाटेल. आणि सगळं मस्त हिरवगार झालेला आहे. हा पाऊस थोडा थोडा पडतोय, पण पहिले आम्हाला पोहोचू द्या. त्या दिवशी आम्ही गेलो होतो तेव्हा खूपच जोराचा पाऊस होता, मला काय बघता पण नाही आलं आणि तुम्हाला पण काय दाखवता नाही आलं. ओवी तो बघ मासा आहे वाटतं तिकडे,
पकडायचं आहे का तुला?
कुठे आहे?
गेला गेला नाही तो, ह्याच्यामधूनच पाणी येतोय ना, बाटली आहे ना,
काय तो?
घुमते का ती?
गोल गोल फिरते.
तो भवरा आला ना तिथे.
हा तेच ना. आणि आता पाऊस खूप पडतो त्याच्यामुळे ना भरती आली समुद्रामध्ये, त्यामुळे समुद्राचं पाणी पूर्ण इकडे आलेलं आहे, त्यामुळे शेत पूर्ण भरली, पण तेवढं पाणी नको आहे कारण का ऑलरेडी शेतामध्ये भात आहे. जर जास्त पाणी झालं तर तो भात कुजतो नाही, असं आहे.
जास्त पाणी झालं तर जरा हे होतं.
त्यामुळे पप्पा दोन दोन तीन तीन तासाने फेऱ्या मारतात पाणी कमी झालंय की नाही बघायला, असं आहे. चला चांगली हवा लागते, वारा वारा पाणी बघ. माय आणि लेकीचं जास्तच प्रेम आले. अरे काय चाललंय ओवी, चल हे बघ पडशील ओवी. बाबांनी टाळ आणला बघ ओवी. ओवीने एक गाणं पाठ केलेलं आहे, त्याच्यासाठी तिला टाळ हवा, ती शेतावर पप्पा घेऊन आले. काय ग वारा बघ,
वा, वा, वा.
कार्टून किती खुश बघ.
तेव्हा कशा हलताय?
बघ बघ बघ,
गाणी गाणार आहे मी,
ते वाऱ्यावर हलतायत.
गाणी गाणार आहे मी.
गाणी गाणार आहे बघू एक थोडीशी झलक दिखला जा.
नाही, मी गाणी गाते पूर्ण.
बोल, इकडे बघून बोलायचं असतं, ऑडियन्स इकडे आहे तुझा.
अरे मी अशी चालू मग, अशी चाल, अशी चालते.
हा नको पडशील,
तू माझी व्हिडिओ करत राहा. मी ताल नाही वाजवत, तेवढा आवाज नाही येणार मग.
बघू चल बोल बोल.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
जय हरी
दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी.
पंढरी दुमदुमली पंढरी, <laughs> त्याच मंदिरी काहीतरी तो पहा विठेवरी असं काहीतरी आहे ना.
नाही नाही, पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. जगी प्रकटला तो जग जेठी, जगी प्रकटला तो जग जेठी, आला पुंडलिकाच्या भेटी, आला पुंडलिकाच्या भेटी. पाहून सेवा
वा.
पाहून सेवा खरी, पाहून सेवा खरी, थांबला हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी.
नामदेव नामात रंगला, हे रामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला, संत तुका कीर्तनी दंगला. टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी, चला वर करी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. संत जनाई ओवी गाई, संत जनाई ओवी गाई, अशी सखू अन बहिणाबाई, अशी सखू अन बहिणाबाई. रखुमाई मंदिरी, रखुमाई मंदिरी, ऐकली परी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. Thank you.
अरे वा, क्या बात है. सुंदर सुंदर ओवी. चला खुश.
माझ्या गाण्यासाठी एक कमेंट.
ओके, ओवीच्या गाण्यासाठी एक कमेंट करा आणि एक लाईक करा. गेली पप्पा नको तरी ती मोठी झाली आता.
नाही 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 पण चालत चालली.
ओवी चल चालत जा, चल. चप्पल तुझी खराब होईल हा.
हा, चप्पल काढ.
अरे मा तुझा शेत आहे ना, काय चाललंय?
लाजू नको जा. बाबा नाही तुला. बाबा पडले. असंच चालतं.
अरे असंच शेत, शेतामध्ये असंच चालायचं असतं ओवी.
आंघोळ करायची परत.
हा आंघोळ करू जा आपण, जा. दीदी सोड. पहिल्यांदा ए पाठीवर नका पप्पा, पाठीवर नका घेऊ तिला, वजन झाले ती आता. अरे असं कधी कोण शेतावर. हा आता कशी, अरे जाईल का शेतामध्ये?
बाबा
बाबांना पकडली. आवड आवड. अरे ओवी जा, काही नाही होत. Very good very good. आता कसं जम्प, आता जम्प मारायची आहे, सावकाश. आया आया बाबा घ्या. गेली कार्टून एकदाशी. तिला तिचं म्हणणं आहे की मला शेतामध्ये उतरायचं आहे, पण तिला बाबांच्या पाठीवरच बसून जायचं होतं. मी त्याला बोललो नको, चालत जा. आता चिखल लागला पायाला.
मला पहिले काठी द्या.
पप्पा तिला काठी द्या. आय्या आय्या इकडे बघू हे काठीवाले, पडशील सावकाश. किती आवड, पहिल्यांदा अशी गेले ना दीदी. दीदीच इकडं हसून हसून रडते दीदी. आई ग.
गेली बघा. आवड किती शेतामध्ये जायची, पण पाय आम्हाला माखवायचे नव्हते, पण आता माखले चिखलामध्ये. हवा बघ केवढी येते, वारा सुटलाय मस्त. आणि शेत बघू शकताय पूर्ण पाण्याने भरलेलं आहे, कारण की भरती आहे ना आई. काय ग?
आता भरली, जोर भरले ना,
हम्म, म्हणजे इकडे शेतातली लोक काय बोलतात, जोर भरलाय.
खाडीचं पाणी येतं, समुद्राचं पाणी आतमध्ये येतं.
हम्म हम्म त्याच्याने पूर्ण भार भरलेलं आहे आणि आतमध्ये भात आहे, पाणी सोडलेलं आहे, पण लगेच काय एवढा पाणी जाणार नाही ना. सगळ्यांची शेतं भरलेली आहेत, बघू शकताय. पाऊस काल रात्रीपासून खूप जोरदार पडत होता. आता ही पूर्ण गेलेली आहे बघा कुठपर्यंत. काय करते काय ते काय पाय झटकते कार्टून बघ. हे बघा चिखल लागलाय ना पायाला. ओवी काय ओवी आहे बघ कार्टून. आता कसं येणार? सावकाश. बाबा पाय धुतात, इथे पाणी जरा खोल आहे. हाऊस झाली का? नाही झाली?
चिखल आहे.
मग पाहिजे ना शेतावर आल्यावर जरा चिखल पायाला. बाबांचे कपडे खराब करशील तू, सावकाशी. बाबा कशी घ्याल तिला? सावकाश. बाबांचा चष्मा बघ. आय्या आय्या ते बघ काय कार्टून बघ. पण शेतामध्ये उतरायचं आहे. पहिले छोटी होती तर काय नाही वाटत, आता तीस किलो झालोय आम्ही. <laughs> दमले बाबा, बाबा दमले ओवी. जा उभी राहा तिथे. कार्टून. शेतावर तर उतरायचं आहे, पण चिखल न लागता, चिखल लागता कामा नये पायाला. ए देवी रखुमाई, काय का रखुमाई? <laughs> कार्टून.
बाबा मला पाडणार तुम्ही.
चमक भरेल पप्पांच्या. ओवी उतर चल खाली. ही बघ पटकन, आता ही देवी उतरणारच नाही.
पटकन आण मम्मी.
ओवी उतर खाली. बघ दीदी बघ, ही बघ.
बाबांना बघ कशी
हा, मला अंग
<laughs> धपाटा पाहिजेच. झाला खुश खुश का ग? इकडे बघू
मला
कपडे चेंज कर घरी गेले.
काय ग, ब्लॉग मध्ये दाखव कसं वाटलं. आता शेतावर जेवायला यायचं ना?
गिरगिरीत होता.
गिलगिल होता चिखल, चिखल तसाच असतो. शेतावर जेवायला यायचं की नाही?
येऊ लवकर. काय ग?
चिखलच खाऊ आता किती
बास थोडासा थोडासा चिखल बास होईल.
चिखलच का हो? मी तुला चिखल बस.
ना.
अरे त्या चिखलापासून आम्ही वस्तू बनवायचो माहितीये आधी शाळेमध्ये. विचार दीदीला, सीताफळ बनवायचो, अननस बनवायचो या चिखलापासून. आता तुम्हाला क्ले आले, आम्ही चिखलापासून आधी बनवलं माहितीये का? आणि त्याला आम्ही कलर करायचो वरती, विचार, पाण्याचे कलर घेऊन.
आणि ना अशी अशी एक पाव टाकलं तर पट पटकन बेडकी तिकडे समुद्रात पाय.
<laughs>
तर अशी टाकतात जाळ.
आम्ही आलो आता घरी आणि इकडे बघू शकता आम्ही जाताना खरवस ठेवला होता. पुन्हा एकदा आम्ही खरवस आणलेला आहे, कारण की दीदीला हवाय खरवस. त्या दिवशी मी आलो तेव्हा मी खाला होता खरवस, आता दीदीला सुद्धा आवडतो म्हणून आईने परत दूध आणलं आणि पुन्हा एकदा खरवस बनवलेला आहे. तर आपल्या घरी आल्यानंतर मजा असते ना, माहेरी आल्यानंतर सगळे आपल्या आवडीच्या गोष्टी आपण खातो. काय ग आई बसले व
हो. तुला तुम्ही खाल्लंस ना त्या दिवशी?
मी दोन वेळा खाला. आता दीदी आता आले, दीदीसाठी आणलेला आहे, पण त्याच्यामध्ये पण माझा हिस्सा असणारच आहे.
दीदीला नव्हतं मिळालं म्हणून मी परत आणलं.
<laughs> पण ओवीला आवडत नाहीये, मला आश्चर्य वाटतंय. आम्हा दोघांना खूप आवडतं. अरे ओवी मस्त असतो खरवस, तू ट्राय करू शकते, मस्त लागेल.
करेल करेल. हा
त्या पप्पांनी हा ठीक आहे ठीक आहे थांबा तुम्हाला दाखवतो खरवस.
घे तर.
पण आता गरम आहे तो, कसा निघतोय माहित नाही. टोपामध्येच केलेला आहे आपण खरवस. आहा मस्त. पप्पा करा, पण तो गरम आहे. आम्ही त्या दिवशी थंड झाला होता त्याच्यानंतर त्याला काढला. आता बघूया कसा निघतोय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया ला.
आता टोक टोक हा
गेला.
ठोका ठोका थोडं पप्पा,
नको बाबा, पाणी उडेल अंगावर.
नाही उडणार. Wow perfect.
हो, कापू का?
Happy birthday to you, happy birthday to you.
To you, happy birthday to you, happy birthday Ovi.
मला असं काय वाटतं सांगू की हा चीज केक आहे.
अरे वा, मग चीज केकच आहे तो.
तो ओवीला तेवढा भरवा मस्त.
वाव पप्पा बघू.
मला नको, मी मम्मी मला थोडा
वाव परफेक्ट, मस्त मस्त. आई कुठे गेली? मंडळ आभारी आहे, मंडळी आभारी आहे.
हो आता दिदीचा आहे केक तो.
त्याच्यामध्ये माझा हिस्सा आहे.
नाही नाही,
<laughs>
असं ते दोघी सारखे आता.
Jelly jelly.
Okay पप्पांनी कटिंग केलेले आहेत. या खरवस खायला, कसला भारी दिसतोय. चलो मे बी आ गई अभी. ओवी ट्राय कर ग, छान लागतो खरवस. काय ग?
मम्मीच्या छान थोडा.
तुला पहिले पाच हिस्से करा.
चला दीदी प्लेट घेऊन आलेली आहे. हा पहिले पाच हिस्से करायचे इक्वल.
तर आता मावशी आणि मम्मी करत आहेत तिखटवाल्या शंकरपाळ्या.
ओवीसाठी स्पेशल.
ये हा
खाणार ना तू? स्कूलमध्ये घेऊन जाणार?
हो, स्कूलमध्ये घेऊन जाणार.
ठीक आहे, तुम्ही करा, मी येते पटकन खाऊन.
कुठे कुठे झाली?
तिकडे तिकडे ते तळाला खाली.
तिकडे तुझा समोसा टाकलेला आहे ना, तिने
तिकडे ते ठेवलं.
समोसा बनवला, तो तेलामध्ये तळायला ठेवलेला आहे. तिथपर्यंत समोसा जो तिथपर्यंत समोसा होत नाही.
तो खाऊन येतोय. तिने काहीतरी केलं.
काहीतरी केलंय त्याशिवाय काय हसणार नाही ती एवढी. काय बोल
ते जावं जावं जावं.
ओवी, सगळे तुला हसतील ब्लॉग मध्ये. ओवी हुशारपणा आणि गोल असा पापड लाटलेला आहे आणि इकडे बघू शकताय हा नकाशा काय आहे. <laughs> ओवी, हा काय प्रकार आहे?
हा बाई, हा प्रकार आहे.
ओके, तर चला आता मी करायला घेते. दीदी इथे मला करून देते. आणि हा आहे आमच्या ओवीचा समोसा छोटावाला जो तिने खाल्लाय. आणि या थोड्याशा मी तळून बघितल्या कशा होतात, परफेक्ट झालेल्या आहेत. मामा आला, जा जा.
मामाला मामा
तिची घाई बघ लपायची. मामा आला. कुठं आहे मामा?
अरे हारमाईने आली का ना आमची?
हरमाईने आली, तुझीच वाट बघत होती, कधी येते मामा, कधी येते गुड्डी मावशी.
कुठे आहे?
मी आला थांब, साडेतीन पर्यंत मामा येईल.
आलो आलो.
Welcome welcome.
Thank you thank you. कुठं आहे?
ये तू बघ जा, ती लपायला गेले, तू आलेस तर जा.
हम्म.
कुठे तिकडे गेले असेल बाथरूमच्या तिकडे घामाघूम.
अरे कोण आहे तिकडे? अरे भेटली भेटली.
आ!
खायला काय आणलं मामा?
ए खायला दे, काय आणलंयस तिला?
खायला तुला आवडतं तेच आणलंय मी.
चेहरा बघ, चेहरा बघ तिचा कसा झालाय. मामाला सांगितलेलं खायला आणायला. काय आणलंय?
ते हो हो ओके.
हो बिस्किट,
नवीन बिस्किट पार
हम्म.
नवीन बिस्किट.
हे मावशीसाठी हं.
ओके अच्छा
म्हणजेच मला.
बस, हे मम्मीसाठी तुझ्या.
हा दुसरं काय आणलंय?
हं.
अच्छा, हे दीदीसाठी.
ठीक आहे, म्हणजे मला.
ओके.
ठीक आहे, मलाच.
हे आलं आणि आजीसाठी
आजीसाठी नाही.
आणि आजीसाठी बघ गिफ्ट आणले मामानी. बाप रे.
आजी
हो आले.
ए आई, तुझं पार्सल आलंय.
नाही, मी खोलणार.
थांबा.
हा ठीक आहे, खोल चल.
माझं पार्सल आलं.
कैची कैची
एक कैची कुठे फ्री? आता आई काप, चल काप.
कैची नीट पकड.
आम्ही पार्सल मागवलंय फ्रीडो वरनं.
ओके.
फ्रीडो
आई आई किती एक्सायटेड बघ. आजीच आहे पार्सल, मला माहिती आहे काय आहे ते, तुलाच नाही माहिती काय आहे ते. सावकाश काय आहे, सावकाश फ्री.
मला माहिती आहे.
किती आवड ब पार्सल खोलायची,
बस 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 बस, इकडे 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 याच्यात नाही.
कधी काढते असं झाले ना. माझ्या बघ चेहरा सांगतोय तुझा, तुला माहिती.
बेल्ट आहे आजीचा.
आता समजला, खोक्यावरून समजला.
<laughs>
येस, आईचा कमरेचा पट्टा ऑर्डर केला होता मी.
हे बघ, फ्रीडोवरनं हे काय मागवलंय.
ओके ओके, आईला घालून बघायचं आहे, होतोय काय काढ चल.
ट्रायल करायची पहिले. होतंय का होतंय.
हा बॅग आहे, अजून एक आतमध्ये बॅग आहे, ह्याच्या आतमध्ये पण बॅग आहे.
अरे मग पट्टा तो एकदम सिक्युअर नको राहिला. ओके, वाव, मस्त. म्हणजे असं जसं कॅरी करायला पण छान आहे ना.
फ्रीडो.
मस्त आहे.
हा, आणि याच्या
आई बघ,
वा वा, छानच आहे, मस्त आहे.
आईला दाखव, आईला माहिती नाही, आई फक्त बोलली कमरेचा पट्टा मला घ्या, ऑर्डर करा.
हो,
हम्म.
वाव,
ऑर्डर कधी मला माहितीच नाही आणि मस्तच आहे.
मस्त मस्त.
आणि याच्यामध्ये काही ठेवून जाऊ शकतो.
पण हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे, आईला सांगावं लागेल कसं लावायचं आहे ते.
बरं.
हम्म, हम्म.
या वेळेला थोडा वेगळा घेतला, म्हणजे तिला
हम्म.
छान आहे.
कमरेला जरा सपोर्ट मिळेल चांगला.
खराब होतात ना ते.
हम्म, घाल चल
द्या बघा, ट्रायल करा. जमते का? ही बाजू वरती. हं?
वरती.
हा, आणि पाठीमागे अशी.
वरती, हा
हा, अशी.
अच्छा.
पाठवून टाक तशी,
मग पाठीमागे
इकडे खेच बघ प्रीत, म्हणजे ही पुढे ना अशी ही वाली बघ, ही साईड बघ,
तू बसवेल, तू बसवेल. हा, बरोबर बरोबर.
थांब थांब.
आणि बघ हे असे खेचायचे
थांब, तिला तो तर लावू दे.
इकडं ना.
जमते. ओके,
हम्म.
आता तो खेचून लाव.
हा तो खेच खेच, नुसता खेच, नुसता
हवा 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 हवा, हा याला खेच
हा, खेच.
खेच, हा खेच.
खेचायचा आणि याला बांधायचं. हं?
ओके, इझी आहे ना,
हा.
हा, तिकडचा पण
जरा कमरेला सपोर्ट मिळेल तुझ्या.
याला काढून खेचायचं.
अशी लाव.
ओके,
ते बसलाय बरोबर?
बरोबर बसलं.
सैल आहे, घट्ट आहे, कसं आहे?
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
असं फिरून दाखव मला, बघू दे.
घे, जावयाने ऑर्डर केलंय तुझ्यासाठी.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
घट्ट येते का तुला जरा?
हो, येते, घट्ट येते का? घट्ट येते.
चालायचंय आपल्याला, हो त्याची तयारी आहे तुझी.
हो.
ओके ना,
हा, ओके.
फिरून बघ. म्हणजे त्या पट्ट्यापेक्षा हा पट्टा बरा वाटतोय का तुला?
हा, त्या पट्ट्यापेक्षा बरं आहे.
बरा वाटतोय ना?
जास्त जाड.
काय तिला बोलतोय तू
आणि आणि
अरे मी तिला विचारते
कशाला बोलतोय?
आणि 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 तुम्ही पण फ्रीडोवरनं मागू शकता.
काय. ओके ठीक आहे. आपल्या तिखट शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत, मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत, बघू शकताय. आवाज येत असेल, हे बघा खुसखुशीत झालेले आहेत, मस्त तिखट तिखट शंकरपाळ्या. वा, जर चटपटा खायची इच्छा झाली ना तर अशी तिखट शंकरपाळ्या तुम्ही बनवू शकता. रेसिपी लवकरच मी टाकेन, तुमच्यासोबत शेअर करेन. याच्यामध्ये थोडासा रवा सुद्धा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कुरकुरीत झालेले आहेत. मैदा आहे आणि थोडासा रवा घेतलेला आहे आईने. तर ही आहे तिखट शंकरपाळी. हे बघा इकडे अजून येतातच, या गरम गरम आहेत जरा. या पेपरामध्ये मी थंड करत ठेवल्या होत्या आणि या गरम गरम आहेत.
तर बाय फ्रेंड, आता आम्ही चाललो आहोत घरी.
तर चला मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्ही शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की एवढ्या शंकरपाळ्या आम्ही का बनवलेल्या आहेत, कारण की आम्हाला आता ट्रॅव्हल करायचं आहे, आम्ही ट्रिपला चाललेलो आहे, त्याच्यामुळे शंकरपाळ्या हा आमचा बेस्ट ऑप्शन असतो. तिखट शंकरपाळी स्पेशली, गोडपेक्षा आम्हाला तिखट शंकरपाळी ट्रॅव्हलिंग करताना आवडतं. कधी चटरपटर खाण्यापेक्षा हे जरा बरं वाटतं, म्हणून ते आज करायचं होतं.
मी कधी मी नाही जाणार, मी नाही जाणार.
ओवी जाणार नाही, ती अपसेट झाली की मी जाणार नाहीये, कारण की आता ओवीची स्कूल आहे. आज एक दिवस सुट्टी भेटली, पण सुट्टी भेटली पण पाऊसच पडत नाहीये. <laughs> अशी गंमत झाली.
आज जायला पाहिजे होता.
तर चला आता जाते मी घरी. अजून मी पॅकिंग वगैरे काहीच केले नाहीये. मी कुठे जाणार आहे हे तुम्हाला येत्या ब्लॉगमध्ये समजणार आहेच. तर आता घरी जातो. प्रीत आलाय कामावरून, त्यामुळे थोडंफार अजून मार्केटमधून मला शॉपिंग करायची आहे. मला छत्री घ्यायची आहे. एक छत्री आहे पण प्रीतला पण एक हवी छत्री, म्हणून छत्री घ्यायची आहे आणि असंच काय ना काय मला घ्यायचं आहे. तर चला भेटते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता येणारे ब्लॉग जे आहेत खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यांना मिस अजिबात करू नका.
Bye bye.
आम्ही कुठे चाललोय आणि आमच्यासोबत कोण असणार आहे हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो स्टे ट्यून. ओके, <laughs> चलो बाय बाय.
कोण असणार आहे? मीच असणार आहे. अजून कोण असणार आहे? Bye bye.
आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करून टाका.
आणि सगळं करून टाका.
ओके, आणि ओवीसाठी एक कमेंट नक्की करा. ओके,
हो, मी माझे भजन कसं वाटलं?
ओवीचं भजन कसं वाटलं ते सुद्धा सांगा. Okay, bye.
bye.